उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसे हे दोनच पक्ष करताय. बाकी सगळ्यांना खुलं निमंत्रण आहे आणि त्या खुल्या निमंत्रणानुसार जे येतील तर त्यांचं आम्ही स्वागतच करू. गेल्या 4 दिवसापासून शिवसेनेचं आमचे सहकारी, मनसेचे प्रमुख लोक हे सगळे त्या तयारीसाठी मैदानात आहेत की हा मेळावा यशस्वी व्हावा, लोकांची कोणती गैरसोय होऊ नये. खास करून लोकांचं आकर्षण जे आहे महाराष्ट्रातल्या ते उद्धव आणि राज ठाकरे हे एकत्र एका मंचावर येतील आणि महाराष्ट्राला एक संदेश देतील. हा एक आनंदाचा असा एक क्षण सगळ्यांसाठी आहे असं वातावरण आहे. त्याच्यामुळे आता इतर लोक जर त्यांना हा क्षण पाहायचा असेल तर त्यांनी यायला पाहिजे. महाराष्ट्राच्या आयुष्यामध्ये, जीवनामध्ये बराच काळानंतर लोकांना असं वाटतंय की एक नवीन पाडवा, नवीन दसरा असा तऱ्हेने उगवणार असेल आणि लोकांची ती भूमिका असेल स्वागताची, तर जास्तीत जास्त लोकांनी, सर्व पक्षातल्या मराठी लोकांनी आणि नेत्यांनी उपस्थित राहावं असं आमचं खुलं आवाहन आम्ही केलेलं आहे. आणि त्यासाठी माननीय उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या सहीची निमंत्रण पत्रिका ही सर्वत्र गेलेली आहे.
दीपक पवार जे आहेत, शालेय अभ्यास कृती समिती समन्वय अध्यक्ष, त्यांनी काल प्रेस कॉन्फरन्स घेतली. त्यांनी असं म्हटलेलं आहे की हा विजय उत्सव माना करावा इतका मोठा हा आपला विजय नाही आहे. त्याचबरोबर नरेंद्र जाधव समितीला देखील आमचा विरोध आहे, त्यांच्याऐवजी दुसरं कोणतं त्या ठिकाणी असावं, कारण की ते संघाच्या जवळचे आहेत किंवा ते खासदार आहेत किंवा त्यांना दुसऱ्या गोष्टींचा अभ्यास आहे, बालशास्त्राचा त्यांना अभ्यास नाही आहे.
बघा, हे
त्यांनी विरोध केला ते तुम्हाला देखील कन्व्हिन्स करायला येणार आहे.
वारंवार आम्ही सुद्धा बोललोय, नरेंद्र जाधव हे अर्थतज्ञ आहेत. ते रिझर्व्ह बँकेत होते, ते फायनान्स कमिशनला होते, ते संसदेमध्ये भारतीय जनता पक्षानं नियुक्त केलेले सदस्य होते राज्यसभेत. त्यांचा संघ परिवाराशी संबंध आहे. त्यांना राज्यात देशाचं उपराष्ट्रपती व्हायचं होतं आणि संघ त्यांच्यासाठी प्रयत्न करत होता त्यांचं नाव यावं म्हणून. अशा व्यक्तीला पुन्हा एकदा जेव्हा एका महत्त्वाच्या महाराष्ट्रातल्या समितीच्या अध्यक्षपदी नेमलं जातं तेव्हा लोकांच्या मनात संशय हा येणारच, तो आमच्या मनात आहे. अर्थात या समितीच्या अध्यक्षपदी नरेंद्र जाधव आले किंवा भैयाजी जोशी आले किंवा दत्तात्रय होसबोले आले, तरी महाराष्ट्र या समितीचा कोणताही अहवाल स्वीकारणार नाही, आम्ही उलथवून लावू. हे राज ठाकरे यांनी सांगितलेलं आहे आणि उद्धव ठाकरे यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे कोणी चिंता करण्याची गरज नाही. महाराष्ट्रानं आपली ताकद दाखवलेली आहे आणि यापुढे अशा प्रश्नावर हिंदी सक्तीच्या प्रश्नावर किंवा मराठीवरील अन्यायाच्या प्रश्नावरती आम्ही आमची ताकद दाखवू.
नाही, पण राऊतसाहेब, असं मानावं का की 5 जुलै हा महाराष्ट्राच्या वाटचालीतला एक अत्यंत महत्वाचा दिवस असून प्रत्येक वर्षी 5 जुलै हा मराठी एकीकरण दिवस किंवा मराठी विजयोत्सव म्हणून दोन्ही पक्ष, मग शिवसेना युबीटी असेल किंवा मनसे असेल, दोन भावांच्या एकजुटीचाही दिवस म्हणून 5 जुलै कडे यापुढे बघितलं जाईल?
असं कोणी जाहीर केलंय का?
नाही, ही परंपरा सुरू होईल का? तुम्ही म्हणताय पाडवा आणि दसरा, कारण दोन्हीचे वेगवेगळे.
नाही, आता आधी 5 जुलैला एकत्रित कार्यक्रम होऊ द्या, त्या कार्यक्रमाचा आपण आनंद घ्या, आस्वाद घ्या आणि त्यानंतर आम्ही पुढची पावलं काय आहेत ते आम्ही पाहू ना महाराष्ट्राच्या हितासाठी. पण दोन्हीही ठाकरे बंधूंनी ठरवलेलं आहे की महाराष्ट्राच्या हितासाठी आणि मराठी माणसावरील जो अन्याय सुरू आहे त्या विरोधामध्ये लढण्यासाठी आपण एकत्र राहायला पाहिजे, नाहीतर या महाराष्ट्राच्या आणि मराठी माणसाचे लचके तोडले जातील. ही माननीय उद्धव ठाकरे आणि माननीय राज ठाकरे यांची परखड भूमिका आहे आणि आम्ही सगळे दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते आणि नेते त्या भूमिकेला बांधील आहोत.
नाही, पण राऊतसाहेब, कार्यक्रमाची नेमकी रूपरेषा काय असेल? कारण आता कार्यक्रम अवघ्या काही तासांवर आलेला आहे. कोण भाषण करणार आहे, कोणाचं म्हणजे प्रोटोकॉल काय आहे, कोणाचं भाषण आधी होणार आहे, समारोपाचं भाषण कोणाचं होणार आहे, असं सगळं काही ठरलं आहे का?
काही गरज नाही सगळं सांगण्याची. यात प्रोटोकॉल कसला आला?
नाही, म्हणजे क्रम काय आहे?
काय कशा करता पाहिजे क्रम तुम्हाला? आणि क्रम लावून तुम्ही काय लोकांना सांगणार आहात? व्यासपीठावरती कमीत कमी गर्दी असावी, व्यासपीठावरती जे मुख्य आकर्षण आहे माननीय उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हेच असावं आणि लोकांनी तुफान गर्दी करावी आणि विजय जल्लोष साजरा करावा. याच्या पलीकडे कोणताही प्रोटोकॉल नाही.
सर, आज तुम्ही एक ट्विट केलेलं आहे, आज तुम्ही एक ट्विट केलंय, किया हुआ है.
राऊतसाहेब, पण राऊतसाहेब, भाजप नेते वारंवार असं म्हणता आहेत की दोन भाऊ एकत्र आल्याने काही तसं विशेष फरक पडणार नाही. काल नारायण राणेंनी तेच म्हटलेलं आहे की ठाकरे बंधू एकत्र आले तरी काही फार फरक पडणार नाही, 20+0 हेच त्यांचं समीकरण आहे.
बघा, नारायण राण्यांनी काय बोलावं आणि काय नाही बोलावं ही त्यांची अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. त्यांच्या बोलण्याकडे महाराष्ट्र फार गांभीर्यानं पाहत नाही. ज्या व्यक्तीनं 2-3 वेळा पक्ष बदललेला आहे, जी व्यक्ती स्वतःचा पक्ष चालवू शकली नाही, जी व्यक्ती काँग्रेसमध्ये गेली त्या काँग्रेस पक्षाला शिव्या घातल्या, भाजपात गेले तिथेही त्यांचं नीट जमत नाही सुरुवातीच्या काळापासून, शिवसेनेमध्येही त्यांनी शेवटी शेवटी गोंधळ घातला. अशा हे 5-6 अतिरेकी सुद्धा महाराष्ट्रामध्ये येतील, वर्षा बंगल्यावर जातील आणि भाजपमध्ये प्रवेश घेतील, आपल्याला कळणार नाही कुठे गेले, सापडत नाहीत, भाजपमध्ये गेले. ही भाजपचं कॅरेक्टर आहे. तुम्ही आम्हाला काय प्रश्न विचारताय? हे कसे गेले म्हणून, हे कसे घेतले गुन्हेगार तुमच्या दृष्टीनं, हा प्रश्न विचारा.
सीमा हिरे, भाजपच्या आमदार, त्यांनी काल विधानसभेत एक प्रश्न विचारला, अभ्यास करा त्याचा. भाजपमध्ये कोणाकोणाला प्रवेश आहे? भाजपमध्ये आता चारित्र्यवान माणसांना प्रवेश नाही. तुम्ही बलात्कार, विनयभंग, भ्रष्टाचार, घोटाळे, चोऱ्या, दरोडे हे गुन्हे असलेलं सर्टिफिकेट घेऊन या, मगच तुम्हाला भाजपमध्ये प्रवेश मिळेल, असं त्याने बहुतेक आचारसंहिता केलेली दिसते. अर्थात ठीक आहे, भाजपची डी गँग झालेली आहे, म्हणजे डरपोक लोकांना घेण्याची गँग, सगळे डरपोक हे डी गँग ते झालेले आहे. इथे डी गँग म्हणजे दाऊदची आणि केंद्रामध्ये डी म्हणजे डरपोक लोकांची. ही डी गँगमध्ये सगळे गेले, त्यांना त्यांचं जे काय पुढलं आयुष्य आहे हे लखलाभ ठरवून. बोला.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आपने जो ट्वीट किया है, बीजेपी की वॉशिंग मशीन का बात किया है, सर, क्या पूरा ये मामला है?
बात ऐसी है, महाराष्ट्र में एक बहुत ही इंटरेस्टिंग घटना हुई है पॉलिटिक्स में. नासिक में हमारे कुछ प्रमुख पदाधिकारी हैं, उनके ऊपर एक झूठा आपराधिक मामला दर्ज किया. मामला क्या है? कोई एक व्यक्ति सोशल मीडिया पर हमेशा शिवसेना की और हमारे नेताओं की बदनामी कर रहा और उसके बदले में वो पैसे की मांग करता है, ब्लैकमेल कर रहा है. हमारे लोग गए और उनसे पूछा कि आप ये क्यों कर रहे हो, ये बंद करो. तो उसने माफी मांग ली उस बात. और जब ये वापस चले गए तो बीजेपी के एक नेता ने उस व्यक्ति को कहा कि आप इस तरह से जाकर एफआईआर करो कि आपके ऊपर हमला किया, आपको धमकी दी. उसने, पुलिस कमिश्नर ने उसकी एफआईआर ले ली झूठी. उसके बाद हमारे लोग एब्सकॉन्डिंग हो गए, क्योंकि उनको अरेस्ट के लिए पुलिस आए और एंटीसिपेटरी बेल के लिए चले गए कोर्ट में नासिक के, और 4 दिन से वो लोग फरार है, एब्सकॉन्डिंग है. पुलिस उनको ढूंढ रही है, हम भी ढूंढ रहे हैं.